माननीय उपकार्यकारी अभियंता, महावितरण कार्यालय येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन. दिलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की पैठण तालुक्यातील मौजे नवगाव येथे पैठण तालुक्यातील सर्वात जास्त प्रमाणात मुस्लिम समाज बांधव राहतो. सध्या मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कुठेही लोड शेडिंग नसताना केवळ तालुक्यातील मौजे नवगाव या गावात पहाटे 4 ते दुपारी 12:30पर्यंत दररोज लोड शेडिंग केल्या जात आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातील बांधवांना सकाळी रोजे धरण्यासाठी सकाळी उठावे लागते व त्याची तयारी करताना लाईट नसल्यानं अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे मुस्लिम समाजात नाराजी पसरलेली असून पवित्र रमजान महिन्यात मौजे नवगाव येथील लोड शेडिंग तात्काळ बंद करून वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा, या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, सोसायटीचे व्हाईस चेअरमन आसिफ पठाण, मौलाना सुभान, हबीब पठाण यांनी महावितरण विभाग पैठण यांना निवेदन दिलं आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.